राज्यात शालेय व महाविद्यालयीन प्रवेश सुरू झालेले आहेत. त्यासाठी विद्यार्थी आणि पालकांना महसुली कागदपत्रे आवश्यक असतात. यात रहिवासी, उत्पन्न, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र याशिवाय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता येत नाही. मात्र सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून देखील कन्नड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात दोन दोन वर्ष विद्यार्थ्यांचे जात प्रमाणपत्र तसेच पडून आहेत. स्वतः पालक गेलेले असताना चार चार तास ताटकळत थांबून खाली हात परत पाठवण्याचा प्रकार येथील अधिकारी करत असल्याने नागरिकांत तीव्र संताप आणि रोष व्यक्त केला जातोय. याशिवाय राजपूत, भामटा, ठाकूर, भिल्ल, गवळी, तिलमारी यासारख्या अनुसूचित जाती, जमाती, भटक्या व इतर प्रवर्गातील जात प्रमाणपत्र अर्ज दाखल केलेल्या नागरिकांना मान्यता द्यावी. गोंडस नावाखाली खास करून टार्गेट करण्याचा प्रकार येथील कार्यालयावरती वारंवार घडतोय. वस्तुतः जर एखाद्या विद्यार्थ्याकडे एकोणावीसशे एकसष्ट, एकोणावीसशे सदुसष्ट किंवा तत्सम पूर्वीचा महसुली पुरावा नसेल तर शपथपत्र दाखल करून प्रमाणपत्र देण्याची तरतूद आहे. शिवाय गृहभेट करून देखील जात प्रमाणपत्र देण्याची तरतूद आहे. मात्र अर्थपूर्ण कारणामुळे कन्नड येथील उपविभागीय कार्यालयातील काही अधिकारी गोरगरीब जनतेची कामे जाणून बुजून करत नसल्याचा प्रकार घडतोय. उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथील कर्मचाऱ्यांच्या मनमानीला कंटाळून आणि त्रस्त होऊन सामाजिक कार्यकर्ते सतीश लोखंडे यांनी अक्षरशः अंगावरचे कपडे काढून संताप व्यक्त करत येथील अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशी कारवाईची मागणी केली आहे. एडीएनसाठी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
आज मी सतीश देवेंद्र लोखंडे, उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे आलो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथले जे अधिकारी पानट साहेब यांनी कुठल्याही प्रकारचं जनतेच्या, सामान्य जनतेच्या त्यांना काही सोय सुधक नाही. दोन दोन वर्ष झाले, तीन तीन वर्ष झाले तरी या ठिकाणी फाईल तशीच पेंडिंग राहते. या साहेबांना विचारायला आलो होतो, म्हणता माझ्याकडे ती जबाबदारी नाही, तुम्ही साहेबांना विचारा. साहेबांना विचारलं तर साहेब स्वतः मला फोनवर म्हणाले की चार दिवसाच्या वरती इथं फाईल आम्ही कुठेच ठेवू शकत नाही. आणि हे अधिकारी अशी इथं का बरं करतात? मी सतीश देवेंद्र लोखंडे या उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा तीव्र निषेध करतो, ज्यांनी सामान्य जनतेचा आणि सामान्य नागरिकाचा अतोनात छळ लावलेला आहे आणि हे अधिकारी इथले जबाबदार आहेत, यांच्यावर त्वरित कायदेशीर कडक कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. आता इथले अधिकारी इथून मी त्यांना जस जसं म्हणालो तसं ते अधिकारी इथून पळून गेले. आम्ही सामान्य जनतेने इथं यायचं आणि कामच करून घ्यायचे नाही का? एक निराधार महिला, एक विधवा महिलेचं घरकुलाची फाईल येऊन तीन महिने तीन महिने झाले, त्या महिलेने सहा महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे. त्या महिलेच्या सख्या बहिणीची एकोणीसशे बावन्नचा पुरावा जोडलेला आहे, तरी देखील येथील अधिकाऱ्यांनी ती फाईल रिजेक्ट केली. एका मुलीचं, एका एस सी समाजाच्या मुलीचं उच्च शिक्षणासाठी एक सख्या बहिणीची कास्ट व्हॅलिडिटी जोडली, तिच्या वडिलाची निरक्षर असल्याचं शपथपत्र जोडलं, तरी देखील येथील अधिकारी कामं करत नाहीत.
इथं आलं तर यांना विचारायचं तर हे म्हणतात की आम्हाला विचारू नका, दुसऱ्या कोणाला विचारा. मी अशा अधिकाऱ्यांचा तीव्र निषेध करतो आणि राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती की अशा अधिकाऱ्यांवर त्वरित कायदेशीर आणि तीव्र कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
अ, माझे मुलांचे कास्ट सर्टिफिकेटसाठी तीन वर्षापासून इथं एस डी एम साहेबाकडे फाईल पडलेले आहे, पानस साहेबाकडं, आणि पानस साहेब ते दाखल करत नव्हते. आणि मंगळवारी मी जेव्हा आलो तेव्हा त्यांनी दाखल केली आणि मी त्यांना विचारलं साहेबासमोर, तो साहेबाला ते सांगताय की तीन वर्षापासून फाईल आलेली नाही आहे. आणि मग मी त्यांना विचारलं की साहेब तीन वर्षापासून नाही आली, तर ते मला पावती विचारत्या. मी त्यांना म्हणलं तुम्ही पावती दिली नाही, तर ते मला सांगताय की ज्यांनी फाईल दाखल केली सतीश लोखंडे यांच्याकडे फा पावती दिलेली आहे. मग ज्यावेळी मी सतीश लोखंडे साहेबांना मी फोन करून इथं बोलवलं, तोंडावर साहेबाचं नेलं, तर ते त्यावेळी सांगत्या की मी तुम्ही माझ्याकडून पावती नेलीच नाही.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.